अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
गडहिंग्लज येथील संत अंथोनी चर्चमध्ये दोन दिवसीय सर्व धार्मिक, सामाजिक व आरोग्यदायी शिबिरात गडहिंग्लज व परिसरातील पाचशेहून अधिक सहभागी झालेल्या ह्या सोहळ्यात परमेश्वराच्या अनेक देण्यापासून उत्तम आरोग्यदायी त्यांची स्तुती आराधना करत सर्व विश्वातील विविध रुग्ण, लग्न, वृद्ध, महिला, तरुण तरुणी व चिमुकल्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. प्रभू येशू बायबलमधील अनेक उतारे वाचून त्यावर प्रबोधन वचने झाली. जातपात व धर्मातील तेढ कमी करण्यासाठी देशादेशातील अंतर्गत व बाह्य युद्धे, दंगली, बॉम्बस्फोट, स्त्रियावरील अत्याचार कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत व शेजाऱ्यावर प्रीती करून चालणार नाही तर दुश्मनावरही प्रेम करावं. एकमेकांना क्षमा करून या संकटसमयी अवघे विश्व आनंददायी बनवले जावे याचा बहुमोल संदेश देण्यात आला. प्रेम, दया, माया व शांतीने अवघे विश्वात शांतता निर्माण करूया असे दोन दिवसीय सर्व धार्मिक आरोग्यदायी शिबिराची सांगता समारंभात प्रवचनकार रेव फादर रिचर्ड यांनी केलं. सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या शिबिरात चहा, नाश्ता व दुपारी जेवण अशी व्यवस्था करण्यात आली होती. सर्व धर्मियांना एकत्र आणून जातीपातीतील तेढ कमी करून सुसंवाद निर्माण केल्याबद्दल संत अँथोनी चर्च प्रमुख रेव फादर कुस्तास, धर्मगुरू रेव फादर लिमा, ज्येष्ठ गुरु फादर रेजी ब्रिस्टो, रिस्टर सिपिरियर, युवेट सिस्टर किरण, सिस्टर लिली, कमिटीचे सर्व सदस्य, महिला मंडळ, तरुण महिलासह सर्व धार्मिक बंधू भगिनी आर्थिक व वस्तू स्वरूपात यांनी सहकार्य केलं. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. सहावे अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन सहा एप्रिल रोजी बेळगावात भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सहावे अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मराठा मंदिर बेळगाव येथे भव्य स्वरूपात पार पडणार आहे. संमेलनाच्या स्वागताध्यक्ष डी बी पाटील यांची निवड करण्यात आली. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक योगदानाच्या गौरवार्थ त्यांची ही निवड करण्यात आली आहे. निवडीची अधिकृत घोषणा साहित्य परिषदेचे राज्याध्यक्ष रवींद्र पाटील आणि जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण यांनी केली. संमेलनाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यकार व पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड झाली आहे. याशिवाय डॉक्टर संजय कळमकर दुसरे सत्र आणि जागर संस लोकसंस्कृतीचे शाहीर अभिजित कालेकर तिसरे सत्र यांचे व्याख्यान होणार आहे. डी बी पाटील हे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व असून त्यांनी शिक्षक, छायाचित्रकार, समाजसेवक, रोटरी क्लब आणि वेणुग्राम बेळगावचे अध्यक्षपद भूषवले असून त्यांच्या कार्यकाळात तीनशे दहाहून अधिक सामाजिक प्रकल्प यशस्वीपणे राबवण्यात आले. ते बेळगाव फोटो आणि व्हिडिओग्राफी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. तसेच राष्ट्रीय दैनिक द हिंदूचे पत्रकार म्हणूनही त्यांचा उल्लेखनीय कार्य आहे. संमेलनासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून मराठी अस्मिता दाखवून द्यावी असं आवाहन संयोजकाच्या वतीनं यावेळी करण्यात आलं आहे.
नृसिंहवाडी येथे हजारो कृष्णा नदीत बुडणाऱ्या भक्त लोकांचे प्राण वाचवणारा देवदूत काळाच्या पडद्याआड गेला आहे. यामुळे नृसिंहवाडी व परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. औरवाड येथे मुक्कामी असलेले संजय महादेव गावडे वय बावन्न वर्ष यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीसच्या दरम्यान नृसिंहवाडी येथील कोल्हापूर सांगली जिल्ह्यात महापुराने हाहाकार घातला होता. नदीकाठच्या हजारो ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं बहुमूल्य कार्य संजय गावडे यांनी केलं होतं. दत्त मंदिर दर्शनास येणाऱ्या भाविकांना बुडण्यापासून वाचवण्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी केली होती. बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवल्यानंतर प्रेमाने त्याला बक्षीस रोख रक्कम देता येत होती, पण त्यांनी कधीच त्याची अपेक्षा केली नाही. यामुळे मंदिर परिसरात देवदूत समजले जात होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.